yashwantrao chavan यांनी महाराष्ट्राची उभारणी एका वेगळ्या विचाराने सुरू केली होती. त्यांना संपन्न, समृद्ध आणि एकसंध महाराष्ट्र घडवायचा होता. पण जेमतेम दोनच वर्षे मुख्यमंत्रीपदी राहिल्यानंतर यशवंतरावांना दिल्लीत जावे लागले. चीनने देशाच्या पूर्व सीमेवर आक्रमण केले होते. त्यावेळी पंडित नेहरूंना देशाचा संरक्षण मंत्री म्हणून yashwantrao chavan ही एकच व्यक्ती योग्य वाटत होती, म्हणून त्यांनी यशवंतरावांना दिल्लीत बोलावून घेतलं आणि हा कणखर सह्याद्री क्षणाचाही विलंब न लावता हिमालयाच्या मदतीला धावून गेला. पण यशवंतरावांनंतर कोण हा प्रश्न निर्माण झाला. यावेळी बाळासाहेब देसाई हे एकच नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत होते. पण नागपूर करारामुळे दुसरे मुख्यमंत्रीपद विदर्भाच्या वाट्याला देणं क्रमप्राप्त होते. त्यावेळी वसंतराव नाईक, गोपाळराव खेडकर ही दोन नेत्यांची नावे पुढे आली. पण वेगळ्या विदर्भवाद्यांना शांत करण्यासाठी यशवंतरावांनी वेगळीच चाल खेळली आणि मुख्यमंत्री झाले मारोतराव साम सदाशिव kannamwar उर्फ दादासाहेब kannamwar. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. yashwantrao chavan यांनी महाराष्ट्राचे नेतृत्व एका उंचीवर नेऊन ठेवले होते. त्यामुळे त्यांचा उत्तराधिकारी देखील त्याच तोडीचा असणं हे महाराष्ट्राच्या जनतेची स्वाभाविक अपेक्षा होती. बाळासाहेब देसाई हे एक नाव होते, पण बाळासाहेबांचे दिल्ली दरबारी वजन होते आणि राज्यातही त्यांनी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या होत्या. पण अडचण होती ती नागपूर कराराची. विदर्भाला संयुक्त महाराष्ट्रात सामावून घेताना महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्रीपद विदर्भाला देण्याचे ठरले होते. त्यानुसार वसंतराव नाईक आणि गोपाळराव खेडकर यांची नावे चर्चेत आली. पण यशवंतरावांना दोन गोष्टी साध्य करायच्या होत्या. एक म्हणजे वेगळ्या विदर्भाची मागणी करणाऱ्यांना शांत करायचे होते आणि दुसरे म्हणजे सोशल इंजिनिअरिंग साधायचे होते. या दोन्ही गोष्टी साध्य करणारे एकच नाव होते, ते म्हणजे marotrao kannamwar. kannamwar हे विदर्भवादी होते. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीआधी त्यांनी मध्य प्रदेशात रविशंकर शुक्ल यांच्या मंत्रिमंडळात आरोग्यमंत्री म्हणून जबाबदारीचे काम पाडले होते. त्यामुळे kannamwar यांचे नाव yashwantrao chavan यांनी निश्चित केले आणि 20 नोव्हेंबर 1962 रोजी कन्नमवारांनी संयुक्त महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्रीमधून शपथ घेतली. marotrao kannamwar यांचे व्यक्तिमत्व प्रभावी नव्हते, ते यशवंतराव यांच्या इतक्या उंचीचेही नव्हते. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ताऊन सुलाखून निघालेला Prake Atre, SM Joshi, Shripad Amrut Dange, Uddhavrao Patil, RD Bhandare, Rambhau Mhalgi, AB Vardhan यांच्यासारख्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना तोंड द्यावे लागणार होते. पण दादासाहेबांचे सुदैव की 1962च्या निवडणुकीत संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतले अनेक नेत्यांचा पराभव झाला. kannamwar यांच्या व्यक्तिमत्वात वरकरणी लोकांचे फारसे प्रभावी दिसत नसले तरी दादासाहेबांनी आपल्या आरोग्यमंत्री म्हणून आणि नंतर मुख्यमंत्री म्हणून अनेक दीर्घ प्रभावी निर्णय घेतले. त्यात राज्यात कुष्ठरोग निवारण केंद्र, क्षयरोग निवारण केंद्राची उभारणी हा महत्त्वाचा निर्णय होता. यशवंतरावांच्या मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून राहिलेल्या kannamwar यांनी त्यांच्या चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची निर्मिती केली. कोकण रेल्वेचे श्रेय मधु दंडवते यांना दिले जातं, पण कोकण रेल्वेचा पहिला प्रस्ताव kannamwar यांनी त्यावेळचे केंद्रीय रेल्वे मंत्री बाबू जगजीवनराव यांना सादर केला होता.
इतकेच नव्हे तर कोकण रेल्वेच्या प्राथमिक सर्वेक्षणाचा खर्च राज्य सरकार करेल असेही केंद्र सरकारला आश्वस्त केले होते. खरे तर kannamwar विदर्भातील नेते, पण त्यांनी कोकणच्या विकासाला गती देणारा रेल्वे प्रकल्प मांडला. हेच यशवंतरावांच्या स्वप्नातील महाराष्ट्राचे द्योतक होते. इकडे kannamwar मुख्यमंत्री झाले आणि तिकडे चीनने भारतावर आक्रमण केले होते. त्यामुळे देशाला संरक्षण निधीची गरज होती. हा निधी गोळा करायला देशात पहिली सुरुवात kannamwar यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राने केली आणि त्या काळी तब्बल 7,91,55,000 रुपये इतका निधी आणि 227 किलो सोने राष्ट्रीय एकात्मता प्रभात फेऱ्यातून जमा केला. दादासाहेब kannamwar यांच्या कार्यकाळात मुंबईत सफाई कामगारांनी ऐन पावसाळ्यात तोंडावर संप पुकारला. या संपाचे नेतृत्व करत होते जॉर्ज फर्नांडिस. जॉर्ज यांनी संप पुकारला खरा, पण माघार कधी घ्यायची हे त्यांना कळले नाही. साऱ्या मुंबईवर दुर्गंधी पसरली, लोक हैराण झाले आणि एके दिवशी खुद्द राज्याचे मुख्यमंत्री हातात झाडू घेऊन बाहेर पडले. मुख्यमंत्रीच रस्त्यावर उतरल्याचे पाहून सफाई कामगार बाहेर पडले. दादासाहेबांचा कणखरपणा त्यावेळी दिसून आला. त्यामुळे kannamwar यांच्याविषयी असलेली माध्यमांच्या मनातील आढीही कमी झाली. पण या कणखर नेत्याला फार काळ मुख्यमंत्रीपद मिळाले नाही. 14 नोव्हेंबर 1963 साली त्यांचे निधन झाले आणि दादासाहेब kannamwar यांची अल्प कारकीर्द संपुष्टात आली.